नमस्कार मंडळी, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा म्हणजे देवघर. देवघरात आपण अनेक देवदेवतांच्या मूर्तींची पूजा करतो किंवा आपण एखाद्या देवस्थानी गेलो की ती की तेथून एखाद्या देवदेवताची मूर्ती आणतो आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आता या मूर्तीची स्थापना कशी करावी, अभिषेक कसा करावा, कारण अभिषेक न करता मूर्तीची पूजा करणं व्यर्थ आहे. जेव्हा आपण त्या मूर्तीला अभिषेक करतो तेव्हा तेव्हा त्या देवाचं त्या मूर्तीत वास्तव्य निर्माण होतं. जर तुम्ही ही नवीन मूर्ती आणली असेल तर ती नवीन मूर्ती देवघरात कशी ठेवावी, अभिषेक कसा करावा, आपण घरच्या घरीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीनं अभिषेक करून नवीन मूर्तीची स्थापना करू शकतो. तर घरीच नवीन मूर्तीची पूजा, नवीन मूर्तीचा अभिषेक कसा करावा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. नवीन मूर्ती आणल्यावर सर्वप्रथम आपल्या घरी जे देवताट असतं किंवा देवपूजा करताना तुम्ही जे ताट वापरता ते घ्यायचं आहे आणि त्यात ती नवीन मूर्ती ठेवायची आहे. आणि सगळ्यात आधी देवीची मूर्ती असेल तर हळद कुंकू आणि देवाची मूर्ती असेल तर अष्टगंध लावून पूजा करायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत तयार करण्यासाठी थोडंसं कच्चं दूध, थोडंसं तूप, थोडंसं दही, थोडीशी साखर आणि थोडासा मध घ्यायचा आहे आणि हे सर्व एकत्र करून पंचामृत तयार करायचं आहे. आणि एका वाटीमध्ये पंचामृत आणि दुसऱ्या वाटीमध्ये साधे स्वच्छ पाणी घ्यायचे आहे. त्यासोबत एक चमचा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस श्रीसूक्त वाचायचं आहे. अकरा वेळेस श्रीसूक्त वाचत असताना एक चमचा पंचामृताचा आणि आणि एक चमचा पाण्याचा टाकायचा आहे. अकरा वेळेस श्रीसूक्त वाचत असताना एक चमचा पंचामृताचा आणि एक चमचा पाण्याचा टाकायचा आहे. हे फक्त अकरा वेळेस टाकायचं नाही, तर श्रीसूक्त वाचत असताना हे शेवटपर्यंत चालू ठेवायचं आहे. जर तुम्ही दोन जण असाल तर एक तर एकानं श्रीसूक्त वाचलं आणि एकानं अभिषेक केला तरी काही हरकत नाही. अभिषेक घालून झाल्यावर मूर्तीला स्वच्छ पाण्यानं पुन्हा एकदा धुवायचं आहे आणि स्वच्छ कापडानं पुसून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला ती मूर्ती ठेवायची आहे त्या ठिकाणी स्थापन करा. त्यानंतर त्या मूर्तीला हळद कुंकू लावून पूजा करा आणि ताजी फुले अर्पण करा. त्यानंतर धूपदीप लावून आरती करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा किंवा मग साखरेचा नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही नवीन मूर्तीची स्थापना करू शकता. नवीन मूर्तीचा अभिषेक तुम्ही घरीच करू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.